आहे 70 रुपयाला छोटा,
70. हाँ, चार है, एक
चारचा सेट आहे ना. आणि आतमध्ये धाग्याचं आहे बघा, ठेवू शकतो. इकडे हे बघा, हे कितीला आहे?
50.
50 रुपये या. हे बघा, हे कितीला आहे? हा पण 100 रुपयाला आहे. 100 रुपयाला.
छोटे बच्चे के लिए।
100. ओके, हे 100ला 2 आहे. कितीला आहे? छान आहे, सुंदर आहे ना. ठेव तिथं. अच्छा, हे पण 50 विथ ढाकण आहे. त्याला 5 आहेत. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय कांदिवली ईस्टला आहे ना, स्टेशनच्या फक्त 2 मिनिटावरच आहे ना SB store आहे. आणि तिकडे आपल्याला आहे ना सगळे प्रोडक्ट आहे ना 100 रुपयाला, काही प्रोडक्ट 50 रुपयाला पण बघायला मिळणार आहे. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे सगळ्यात पहिले मी तुम्हाला दुकान दाखवतो आणि खूप नवीन स्टॉक आला आहे यांच्याकडे. हे बघा, हे SB store आहे, 99 सेल, पण काही घ्या 100 रुपयाला इकडे. आणि समोर जे ना आपण बघू शकतो ते बघा कांदिवली स्टेशन आहे. जसं दादर साईडचा पहिला ब्रिज तुम्ही पकडलात ना, बाहेर आलात ना, ते समोर जे ना बघा LICचा ऑफिस आहे. आणि बरोबर LICच्या ऑफिसच्या समोर जे ना हे बघा हे शॉप आहे. आता चला आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले बघा हे तुम्हाला मी आहे ना स्टूल दाखवतो. हा बघा, हा स्टूल चांगल्या क्वालिटीचा आहे आणि हेवी आहे, 100 रुपयाला आहे. हा एक आहे यामध्ये. हा बघा, हा एक दुसरा स्टूल आहे, ही पण चांगली क्वालिटी आहे. ही बघा, ही पण मस्त क्वालिटी आहे. त्यामध्ये बघा ही बास्केट आहे की 100 रुपयाला आहे. हे विथ ढाकण आहे. हा बघा, हे असं खाली मी तुम्हाला दाखवतो, 100 रुपयाला आहे. तो हे एक मला वाटतं आहे ना डॉट डॉटवाला आहे, तो पण 100 रुपयाला आहे. इकडे हा बघा, हा छोटा स्टूल आहे, हा पण 100 रुपयाला आहे. हा कचऱ्याचा डब्बा आहे. हे बघा, हे प्रेसवाला आहे, 100 रुपयाला आहे. हा कितीला आहे? हा पण 100 रुपयाला आहे. हे बघा, इकडे एक दुसरा स्टूल आहे.
ये भी दूसरा स्टूल है गोल वाला।
सांभाळ सांभाळ. हे बघा, आपण 100ला आहे. हे सूप कितीला आहे?
ये 50 रुपये वाला।
50 रुपयाला आहे. हे बघा, हे 50 रुपयाला आहे.
ये 100।
अच्छा, ही मोठी साईज आहे. ही बघा, ही 100 रुपयाला आहे. ही आपण इकडे बघा ही कुंडी बघतोय, ही पण 100 रुपयाला कुंडी आहे.
ये 100 रुपये।
हे पाण्याचं कितीला आहे?
पानी का 100 रुपये।
ही 100 रुपयाला. हे दाखव.
ये हल्का वाला 100 रुपये।
ही बघा, ही डिजिटल प्रिंटवाली आहे, 100 रुपयाला आहे.
ये 100 रुपये।
ही किती लिटरची आहे?
ये 10 से 12 हो गए।
अच्छा, 10 ते 12 लिटरची आहे, 100 रुपयाला आहे. हे कितीला आहे छोटे छोटे?
ये 10 रुपये।
10 रुपयाला. हे बघा, म्हणजे 10 रुपयाला सुरुवात आहे इकडे.
ऊपर ढक्कन नहीं क्या
हा एकच अच्छा, हे 100ला 5 पीस आहेत.
100 रुपये का 5 पीस. शंभरला 2.
हे 100ला किती आहेत?
2.
दोन आहेत ना. आणि हे
ये 100 मधलं 4.
100ला 4.
ये 50 रुपये.
हे 50 रुपयाला. आणि झाडू कितीला आहे ते?
ये झाड़ू 100 रुपये वाला.
100 रुपयाला. बाहेर आहे बघा, हे घड्या कितीला आहेत?
ये 100 रुपये सब.
100 रुपयाला ना घड्या. अच्छा, हा स्टूल हा बघा, हा पण मस्त आहे, 100 रुपये.
100 रुपये.
हा कचऱ्याचा डब्बा आहे बघा, हा पण एक वेगळा आहे, 100 रुपयाला ना आपण.
ये भी 100 रुपये. व्हाइट कलर 100 रुपये.
आणि हा एक कचऱ्याचा डब्बा कितीला आहे?
ये भी 100 रुपये.
100 रुपयाला आपण. आणि ही चेअर
ये छोटे बच्चे के लिए.
100 ना.
हाँ, 100 में.
हे बघा, हा एक वेगळा आहे, मस्त आहे लहान मुलांना बसण्यासाठी, 100 रुपयाला ना. आणि हे बघा, हे असं शॉप आहे, हे बघा. आणि इकडे आपण बघूया, हे बघा, हे छोटे छोटे आहेत ना ताई, एक मिनिट हा. हे काचेचे आहेत, हे बघा, एअरटाईटमध्ये आहेत. हे कितीला आहे काचेचे?
100.
100ला एक पीस आहे. अच्छा, हे 100ला आहे. आणि
ये 20
अच्छा, 20 रुपयाला आहे. हे कितीला?
50।
50. आणि हे काय आहे?
ये हैंड वॉश है 50 रुपये का।
अच्छा, 50 रुपयाला. हे हँडवॉश आहे.
घड़ी आ जाएगी
अच्छा, या घडी आहेत का?
100 रुपये।
छान आहे.
अलग अलग आ जाएगी वो।
अच्छा, वेगवेगळे पॅटर्न आहेत ना. 100 रुपयाला आहे ते. आणि हे बघा, हे दुकान. आणि इकडे बघा, हे 100 रुपयाला किती आहे? 5. हा बघा, हा मॅट आहे ना,
हाँ, फ्रिज में
फ्रिज में.
फ्रीज मॅट आहे ना, 100 रुपयाला. हे कितीला आहे?
ये 30 रुपये.
30 रुपयाला आहे. हे 50 रुपयाला हँडवॉश आहे.
ये 50.
इकडे बघा, हे तेच आहे सेम. इकडे हा जग आहे 100.
ये 100 रुपये वाला.
हा एक वेगळा पॅटर्न आहे. हा डब्बा 100ला हा डब्बा.
100 रुपये. हाँ,
आणि हे किती 100ला किती आहे? दोन आहेत काय?
एक एक.
एक नाही, आतमध्ये पण आहे रे वाटतं.
ये दो है.
अच्छा, हे एक आहे काय?
100.
ओके, हे 100ला दोन आहेत काय? हे काय आहे
स्टील टेबल बच्चों के लिए.
दाखव बरं, खाली कर. अरे
एक ये भी बता दो।
खाली ठेव.
ये वाला भी
हे जरा नीट कर ना. कितीला आहे?
300.
300 रुपयाला.
हाँ.
हो, मस्त आहे अभ्यासासाठी लहान मुलांना 300 रुपयाला आहे. दोनच आहे का पीस?
एक 300.
नाही नाही, इथं दोनच पीस अजून आहे का? अच्छा, अजून क्वांटिटी आहे यांच्याकडे. बघा क्वालिटी चांगली आहे. 300 रुपयाला.
1000, 1000.
हे काय?
ये तस्वीर है, 1000 रुपये की है, बहुत बढ़िया क्वालिटी है.
अच्छा, हे रेक्झिनमध्ये आहे ना?
कृष्ण भगवान की है.
दाखव. असं पूर्ण 1000 रुपयाला सेट आहे.
हाँ, राधा कृष्ण है. गाय का नहीं है, गाय का नहीं है.
अच्छा,
क्या
अशी दाखव, सीधा करून दाखव. छान आहे, सुंदर आहे रे.
एकदम
गाय का रहता तो ले लेते.
हे बघा,
काय का.
हे पण 100.
गाय का तस्वीर रहता है ना ऐसा.
हे बघा, हे 100 100 रुपयाला आहे. हे कितीला आहे? 3
300.
100 रुपयाला 3 आहे. हा बघा, हा शेकर आहे.
बोतल 100
हे पण 3चे बॉटल आहे, 100ला 3 आहेत.
ऊपर वाले 4 है.
हे वरती आहे बघा, 100ला 4 आहे ते बॉटल.
हाँ, ये 3.
हे बघा, हे 3 आहे 100ला, काही 3 आहेत, काही 4 आहेत.
ये एक है.
हे बघा, हे 100ला 1 आहे.
ये भी 100ला एक है.
100ला 1 आहे.
हाँ, ये भी 100ला एक है.
चालेल. हा बघा, हा एक मोठा आला बास्केट.
ये भी 100ला है.
हे कितीला आहे?
100.
100ला आहे ना? ठेव तिथं.
ये 20 रुपये.
अच्छा,
ये 30 रुपये.
हे 30 रुपयाला.
हाँ,
अच्छा, हे मोठं 30 रुपयाला आहे, छोटं 20 रुपयाला आहे. हे कितीला आहे?
ये 30 रुपये.
अच्छा, हे 30 रुपये. आणि हे 50.
ये 50 रुपये. ये भी 50 रुपये.
अच्छा, हे पण 50. हे खालचं दाखव.
ये भी 50.
अच्छा, हे पण 50. हे काचेचं कितीला आहे?
100 100.
100 रुपयाला.
ये 100 रुपये 500.
हे कितीला आहे?
ये 100ला 3.
100ला 3.
हाँ,
अच्छा, 100ला 3 आहेत. आणि हे वाले हे 100ला 2.
100ला 2.
हे बघा, हे एअरटाईट आहे.
100 रुपये वाला एक 800 ml.
हे 100 रुपयाला ना?
100ला 2.
हे 100ला 2.
हाँ,
अच्छा,
ये 100ला 3.
आणि हे बघा, हे 100ला 3.
एक 100ला एक है बड़ा वाला.
हे बघा, हे 100 रुपयाला 1. हे वरती एक आहे. बघा, आपण छान आहे विथ ढाकण याला. कितीला आहे?
100.
क्वालिटी पण चांगली आहे याची. 100 रुपयाला. पकड. हे कितीला आहे?
ये 100ला 3.
अच्छा, 100ला 3.
ये 100ला 3.
हे पण 100ला 3.
वरती ड्रायफ्रूटचं पण आहे त्यांच्याकडे 100-100 रुपयाला.
ये बोतल 50 वाला।
आणि हे बघा, हे आहे छोटं 50 रुपयाला फ्रीजसाठी आहे हे.
50।
आणि हे 100 रुपयाला आहे सहाचं.
हाँ।
इकडे हे बघा, हे कितीला आहे?
50।
50 रुपये. हे 50ला किती आहेत?
ये 100 रुपये का तीन है।
अच्छा, 100ला 3 आहेत का हे?
हाँ,
ओके, 100ला 3 आहेत. हे 100ला 4 आहेत.
ये 100 चार। हाँ।
हे बघा, हे 100ला 4 आहेत.
ये 100 5 है।
आणि हे बघा, हे 100 रुपयाला 5 आहेत.
हाँ।
आणि हे कितीला आहे?
100 रुपये।
100 रुपयाला. हे बघा, हे 100ला 3 आहेत.
ये 100 वाला तीन वाला है।
हा, अशी मोठी साईज येणार, मीडियम येणार, छोटी येणार.
हाँ। हाँ।
इकडे पण हे बघा, हे किती? हे पण 100 रुपयाला 3 आहेत. हे साबणीचे आहेत, हे पण 100 रुपयाला आहे.
तो वो ढंग से चीज गई नहीं।
हा बघा, हा डब्बा आहे कितीला आहे?
150।
50 रुपयाला.
हाँ।
हा 50 रुपयाला आहे. हा बघा, हा कितीला आहे? हा कितीला आहे रे?
ये 50 रुपये वाला।
हे 50 रुपये. हा छोटा सुई धाग्याचा आहे, 70 रुपयाला छोटा.
ये 70 70। हाँ, और ये 50 वाला।
अच्छा, हे 50 वाला आहे.
हाँ, ये 100 वाला।
ओके, आणि हा बघा 100 रुपये, 3 प्राईजमध्ये, 50, 70, 100.
हाँ। 100।
आणि ही बघा, ही बॉटल पण मस्त आहे, 100 रुपयाला ही बॉटल.
ये 100 रुपये।
हे
100।
बघा, हे बघा, हे 3चा रॅक आहे, 4चा आहे, हा 4चा आहे.
चार वाला, चार 100 रुपये। ये तीन है।
आणि हा एक हा बघा, हा दुसरा एक 3चा आहे. हे बघा, हे दुसरा 3चा आहे. इकडे एक वेगळा पॅटर्न पण आहे सुई धाग्याचा.
ये 100।
100 रुपयाला वरती सुई बोला किंवा बटन बोला काही आपण ठेवू शकतो. आणि आतमध्ये धाग्याचं आहे बघा, ठेवू शकतो. 100 रुपयाला आहे. हे थोडं वेगळं आलेलं आहे. खाली हे दाखव,
हाँ, ये 100 रुपये वाला चार है।
दाखव. अच्छा, हे बघा, मुखवास बोला काही ठेवू शकतो आपण यामध्ये. हे बघा, हे मसाल्याचं एक आहे. हे 100 100 वाले ना.
ये बड़ा। हाँ।
हे बघा, हे पण एक वेगळं आहे. आणि हा बघा, हा पण एक पॅटर्न आहे. की होल्डर दाखव जरा एक खोल. हा बघा, की होल्डर कितीला आहे हा?
100 रुपये।
छान आहे हा. हे 100ला किती आहेत रे?
इसमें 5 पीस 100 रुपये।
अच्छा, 100ला 5 पीस आहेत.
फुल।
है ना. आणि हे बघा, हे की होल्डर वेगवेगळे पॅटर्न आहेत.
हाँ,
हे बघा, हे आतमध्ये आपण एक चॉपिंग बोर्ड बघू शकतो, 100 रुपयाला आहे. हे बघा, हे 100 रुपयाला किती आहेत?
ये 100 रुपये बस कर। चार है, एक दो तीन।
4चा सेट आहे ना हा.
हाँ,
आणि ते चॉपिंग दाखव लाकडाचं.
ये 100 रुपये लकड़ी का।
हे बघा, हे 100 रुपयाला लाकडामध्ये. हे बघा, हा बघा, हा 3चा सेट आहे, 100.
ये तीन से 100।
ये तीन का सेट 100।
हे बघा, हा पण 3चा सेट आहे 100 रुपयाला. हा ग्लास ठेवण्याचा आहे बघा, हे पण 100-100 रुपयाला ग्लास ठेवण्याचा. वरती हे बघा, हे डब्बे आपण बघतोय, हे बघा 100 रुपयाला हा डब्बा.
100।
आणि हे बघा, हे साबणाचं इकडे. आपण मला एक आवडला सेट चांगला आहे. हा ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, दाखवला आहे मी. हे बघा, हे
100 रुपये का सेट है।
100चा 3चा सेट आहे. हे बघा, हे डबे कितीला?
ये 100 रुपये,
100 रुपयाला. हे 100. हे बघा, हे पण 100.
100 रुपये चेन। 100, 100, 50।
अच्छा, हे 50.
हाँ,
हे कितीला आहे?
100 रुपये।
100 रुपयाला.
हाँ, ये पानी का जगह 6 गिलास है।
अच्छा, ह्याच्यात पाण्याचा हा पूर्ण 6 ग्लास आहे आतमध्ये, 100 रुपयाला.
हाँ हाँ, 100 रुपये,
आणि एक जार.
100 रुपये।
सुंदर आहे, 100. हे टिश्यू कितीला आहेत?
ये 100 रुपये का 6।
अच्छा, 100ला 6.
हाँ, 100 रुपये।
चांगली आहे पण 100 रुपयाला.
हाँ हाँ,
अच्छा, हे पण हे गाडी येते, गाडी कितीला आहे?
ये 100 रुपये।
100 रुपयाला.
हाँ हाँ,
चांगली मोठी गाडी आहे रे. आणि इकडे बघा, हे कितीला आहे?
ये 100 रुपये वाला और ये 50 रुपये वाला।
अच्छा, हे 50 आहे काय?
हाँ,
हे तडक्याचं इकडे. हे बघा, हे जाळी आहेत 50 रुपयाला.
ये 50 रुपये,
ते ही जाळी कितीला?
ये 100 रुपये वाला, ये 100 रुपये,
100. आणि ती कितीला? ही पण. अच्छा, आणि हे कितीला इकडे?
ये 100 रुपये वाला।
सँडविचचं आहे ना हे?
हाँ, ये 50 रुपये वाला।
आणि हे जाळ्या कितीला आहेत?
ये 50, ये 100 रुपये वाला।
अच्छा, 100वाली आहे काय?
ये वाला दोनों सेम है क्या?
हे कितीला आहे ते? 3 पीस 100ला आहे.
50।
अच्छा,
हाँ, 50 50
हे कितीला आहे पण?
50।
50 50.
ये
हे कितीला आहे? 3
ये 100 रुपये,
100ला 3.
10 रुपये, 10, हाँ, 20।
किती? 10 रुपये. अच्छा, 20 रुपये. 10 रुपये, 20 रुपये.
और ये 3 का सेट 100 रुपये, ये 50 रुपये,
ये अच्छा,
ये 3 का 100 रुपये।
100ला 3.
हाँ,
आता इथे एक कोकरीमध्ये मला दाखव जरा.
4 कप एक बाउल 100 रुपये।
छान. दुसरा दाखव.
100 रुपये का सेट है पूरा।
पूर्ण 100ला सेट आहे ना.
कांच के कप 6, 100 रुपये.
अच्छा, 100ला 6.
हाँ.
काचेचे आहेत ते कप.
कप 100 रुपये 4.
अरे वा, सुंदर आहे. 100ला 4.
हाँ. गिलास है 100 रुपये 6.
अच्छा, 100ला 6.
कांच.
किती आहे?
6.
हां, 100ला 6. हे पण एक आहे 100ला.
ये 4 गिलास और एक जो कांच का है 100 रुपये.
अच्छा, नको, काचेचंच जार आहे पण ठीक आहे.
हाँ, कांच. ये प्लेट है, ये 100 रुपये की 2 है.
छान आहे काचेची. 100ला 2.
हाँ, 50 रुपये.
अच्छा, 50 रुपयाला आहे का हे?
हाँ हाँ हाँ.
2 कप आणि एक बाउल.
ये कांच का है, 100 का 2, 50 का एक.
अच्छा, 100ला 2.
सेट पूरा 100 रुपये का.
अच्छा, पूर्ण 100 रुपयाला. हां, ठीक आहे. इथे वरती काय आहे ते नवीन? 4 कप आणि 2 प्लेट 100.
100 रुपये. हाँ, बाउल. कप सेट है 6, 100 रुपये.
100ला 6.
हाँ,
बड़ा वाला ये
50 रुपये.
अच्छा, 50 रुपये.
9 कप दो. 9 कप है 100 रुपये.
100ला 9 कप.
हाँ,
ह्याच्यात काय आहे?
ये
अरे सुंदर काचेचे बाउल आहे, टाईट आहे. 100ला.
हाँ,
ठीक, चांगले बॉक्स पॅक आहे ते पण.
Ice cream bowl
दाखव बरं. हा आईस्क्रीम बाउल
100.
100 रुपयाला आपण.
हाँ,
दाखव. छान आहे. ठीक आहे, ठेव.
हे कितीला चाळण आहे?
50 रुपये.
50.
4 कप एक बाउल 100 रुपये.
100.
100 के एक।
हे कितीला आहे? 100ला 6 पीस.
ये 100 रुपये का। हाँ सब
अच्छा, यातले कुठले पण घ्या, 100ला 6 पीस आहेत. हे खाली कितीला आहेत?
ये 100 रुपये की दो है।
100ला 2 आहेत. ते 100ला 4.
ये 100 मरला 4 है। हाँ 100 रुपये लगता।
हे कितीला? एक 100ला.
100।
अच्छा, आणि हे 50 आणि हे 100ला आहे पण.
ये 50। ये 100 रुपये। हाँ
आणि मोठे 100.
ये 100 रुपये। हाँ
हे काय आलं परत काचेचं?
हाँ
हे बघा काचेचं आहे पण एअरटाईटमध्ये 100ला 2.
हाँ
हे पायपुसणी आहेत. कितीला?
100 2 100 रुपये।
100ला 2.
हाँ
हे साडी कवर आहेत. हे कितीला आहेत?
100 रुपये।
100 रुपयाला. आणि इकडे हे बघा, हे काय काचेचे बरणी. कितीला काचेची बरणी?
100 रुपये।
100 रुपयाला. हे कितीला?
ये 50 रुपये वाला।
50 रुपये. 6 कप आहेत, 100 रुपये.
100 रुपये।
हे पण काचेचे आहे बघा, 2 जार आहेत है ना, काचेचे आहे बघा, मस्त जार आहेत, 100ला 2.
2000 100 रुपये। हाँ
आणि हे कितीला आहेत हे भांडी?
100 100 रुपये सब।
हे 100 100 रुपयाला आहेत काय?
हाँ ये स्टील वाले कप है।
अच्छा, हे 100 100 रुपयाला आहेत. हे बघा, या प्लेटी कितीला आहेत?
ये 100 रुपये की 4 है।
100ला 4.
ये सेट है।
हे बघा, हे 100ला 6 कप.
हाँ और ये 100 की 5 है गिलास।
अच्छा, 100ला 5.
हाँ इसमें कौन सा भी वैरायटी 100 रुपये 5।
अच्छा, हे यातले कुठलेही काही घ्या, 100ला 5 आहेत.
ये 100 रुपये।
100ला एक आहे.
ये 100 मरला।
ही पण 100ला.
हाँ
आणि ही वाली ही पण 100.
ये 100 मरला। हाँ ये 50 रुपये वाला है।
अच्छा, हे 50 50 वाले.
हाँ और ये 50 रुपये वाला।
अच्छा, हे 50.
हाँ और ये जाली 100 रुपये।
अच्छा, 100. हे कितीला?
ये 50 रुपये।
50.
हाँ
हा डब्बा 100.
100 रुपये। ये 100 रुपये 3 है।
अच्छा, हे 100ला 3.
हाँ ये 50 रुपये वाला।
ओके, एअरटाईटमध्ये आहे, 50 रुपये.
हाँ हाँ
हे बघा, हे स्टीलचे डब्बे एक पीस 100 रुपयाला.
हाँ ये 3 पीस 100 रुपये डब्बा।
कोणते?
ये वाला।
हे 3 पीस काय 100ला.
हाँ
एक ग्लास अच्छा 100.
100 रुपये।
आणि हा हे पण 100.
ये भी 100 रुपये। हाँ
आणि हे बघा, इकडे कॉफी मग आहे. हे आपण मगच आहे. हे ऑइलचे 100 100ला, छोटे घेतले तर 50ला आहे ना?
छोटे वाला 50.
अच्छा, ते वरचे बघा 50 50ला आहे. चॉपर आहे तिथं 100 100 रुपयाला. हे ज्युसर आहे इकडे 100ला. यामध्ये हँडवॉश 50 100 मिक्स आहेत. हे बघा, हे आता इकडे सगळं काही आपण बघितलेलं आहे. हे बघा, हे असं पूर्ण आता इथं तुम्ही बघता ते आतमध्ये कस्टमर पण आहेत. इकडे झाडू येते 100 100 रुपयाला. लादी पुसायचं कितीला आहे ते?
150.
अच्छा, ते 150 150 रुपयाला आहे. हे बघा, आणि हे बॉटल आहे ते वरती आहे 50 50 रुपयाला आहे. चालेल, हो. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.